नमस्कार शेतकरी बांधवांनो, हे आमचे मित्र संकेत मरकड आज सकाळी दुकानात आले होते. तर अं, त्यांचं म्हणणं असं आलं की कांद्याला आज दोन महिने पूर्ण झाले त्या, पण म्हणावी तशी कांद्याची डेव्हलपमेंट नाही, पात पूर्ण वाकडी पिवळी झालेली आहे. तर त्यांना दुसरा बेसल डोस भरायचा होता याला, तर यामध्ये काय घ्यावं जेणेकरून हे व्यवस्थित होईल. तर यांना काय केलं आपण, हे ग्रीन शाईन सजेस्ट केलेलं आहे. आता या ग्रीन शाईनचे रिझल्ट काय येतात काय नाही याच्यावरती आपण एक आठ दिवसानंतर पुन्हा एकदा व्हिडिओ बनवणार आहेत. तर हे ग्रीन शाईन म्हणजे आज मार्केटमधलं असं एकमेव खत आहे की जे खत बनवताना तुमच्या पिकाला लागणारे अन्नद्रव्य, त्यानंतर तुमच्या पिकाला पूर्ण जीवनचक्र याचा पूर्ण अभ्यास करून हे खत बनवलं जातं. यामध्ये तुमच्या पिकाचे वातावरण, तुमच्या पिकाला अं, जैविक अजैविक जो ताण पडतो त्या ताणाचा, त्यानंतर परत तुमच्या जमिनीचा सामू, पाणी, वातावरण या सर्व घटकांचा उप अं, अभ्यास करून हे ग्रीन शाईन नावाचं खत सर्वोदय ॲग्रीटेक कंपनीने बनवलेलं आहे. तर याने होतं काय, यामध्ये फुलविक ॲसिड येतं, ह्युमिक ॲसिड येतं, सीव्हीडी येतं, त्यानंतर तुमचा पी एच बॅलन्सर येतं. आज जे रासायनिक खतं टाकून टाकून आपल्या जमिनीचा जो पी एच एकदम खराब झालेला आहे, ते हे कार्बनची म्हणजे जमिनीतला ह्युमस वाढवून ते पी एच स्थिर होतं आणि त्यानंतर हे खत टाकल्यानंतर साठ दिवस तुमच्या पिकाला सुरळीत अन्नद्रव्य पुरवठा चालू राहतो.